आपल्या महाबळेश्वरला आहे का नाही?
तालबाराही देवीचं दर्शन घेऊन
ते वनस्पती काय होते, त्याला फुलं आले नेमकं उन्हाळ्याचे फुलं येते तर
येथील असणारा हा जो सरोवर आहे, या सरोवरामध्ये आम्ही नौका विहार करतो आहोत.
राहणारे मग.
नेपाळ हा अतिशय शांत प्रदेश आहे आणि खरोखर स्वच्छताही भरपूर आहे आणि लतावृक्ष वेलींनी समृद्ध असणारा हा देश आहे. त्यामुळे ऑक्सिजन भरपूर आहे, प्रदूषण शून्य आहे. म्हणून आपल्याकडे 2 तास प्राणायाम केल्याच्या नंतर जेवढा लाभ होईल त्याच्या निम्मे 50%च प्राणायाम केले की इकडे लाभ होतो. म्हणून असं वाटते की मैनाकचं तरी नेपाळमध्ये येऊन राहाव.
5,000 रुपये भाडं घ्या. 5,000 रुपये रोज आहे खोलीचं आपल्या.
खूप सुंदर आहे आणि खूप शांततेत आमची यात्रा पुढे जाते आहे.
इकडचं पा कसं वाईट चाललं ते. उंच झाडे.